नमस्कार. शुभ ज्योतिषाच्या या एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मकर जन्म लग्नाच्या संदर्भात ऑगस्ट 2025च्या राशीफलाबाबत चर्चा करणार आहोत. मकर लग्न म्हणजे आपल्या जन्मकुंडलीमध्ये जे मधले चार चौकोन असतात त्याच्यातल्या वरच्या चौकोनामध्ये जेव्हा 10 आकडा असतो तेव्हा आपलं जन्मलग्न मकर आहे. वर्तमान स्थितीत गोचरित मकर लग्नामध्ये लग्नी 10 आकडा आहे म्हणजे मकर रास आहे, तिथे कुठल्याही ग्रहाचं भ्रमण सुरू नाही. द्वितीय स्थानामध्ये कुंभ रास आहे, तिथे राहूचं भ्रमण आहे. तृतीय स्थानामध्ये मीन रास आहे, तिथे शनींचं भ्रमण आहे. चतुर्थ स्थानामध्ये आणि पंचम स्थानामध्ये मेष व वृषभ या दोन राशी अनुक्रमे आहेत आणि त्या रिक्त आहेत, त्या राशींवरनही कुठल्याही ग्रहाचं भ्रमण नाही. मकर लग्नाच्या षष्ठ स्थानामध्ये कन्या रास आहे, नाही मिथुन रास आहे आणि मिथुनाच्या या राशीमध्ये गुरु व शुक्रांचं भ्रमण सुरू आहे. मकर लग्नाच्या सप्तम स्थानामध्ये कर्क रास आहे आणि तिथे रवी व बुध या दोन ग्रहांचं भ्रमण सुरू आहे. मकर लग्नाच्या अष्टम स्थानामध्ये केतूचं भ्रमण सुरू आहे, तिथे सिंह रास आहे. मकर लग्नाच्या भाग्यस्थानामध्ये कन्या रास असून त्या राशीत मंगळ आहे. मकर लग्नाच्या दशम, एकादश आणि द्वादश म्हणजे 10, 11, 12 या स्थानांमध्ये अनुक्रमे तूळ, वृश्चिक आणि धनु राशी आहेत आणि ही तिन्ही स्थानं किंवा या तिन्ही राशींमध्ये कुठलेही ग्रह नाहीत, भ्रमण रिक्त आहे.
नमस्कार गुरुजी, आपल्याकडे बरेच प्रश्न आले आहेत मकर लग्नाविषयी, त्यांची कृपया उत्तरे द्यावेत. पहिला प्रश्न जो आहे तो शिक्षणाबाबतीत आहे की मकर लग्नासाठी ऑगस्ट महिन्यात शिक्षण आणि अध्ययनाच्या दृष्टीने एकूणच स्थिती कशी आहे?
मकर लग्नाच्या जातकांचे शिक्षणाच्या दृष्टीने द्वितीय पंचम स्थान हे फार महत्वाचं आहे. तिथे दुसरी रास म्हणजे वृषभ रास आहे. वृषभेचे स्वामी शुक्र हे गुरूंसोबत आहे, त्यामुळे शिक्षणाच्या संदर्भामध्ये आता कुठलीही प्रकारची प्रतिकूल परिस्थिती नाही आहे. ज्यांना ज्यांना ते इच्छित शिक्षण घ्यायचं आहे, ज्या ज्या इच्छित स्थळामध्ये त्यांना क्षेत्रामध्ये त्यांना प्रवेश घ्यायचा आहे, त्या त्या सर्वांना त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये प्रवेश मिळेल, काहीही अडचण येणार नाही.
विदेशात शिक्षण घेणं किंवा शिक्षणासाठी प्रवास यांच्यासाठी ग्रह अनुकूल आहेत का?
हो, मकर लग्नाच्या त्या अनुषंगाने ग्रहस्थिती ही विदेश प्रवासासाठी, विदेशात शिक्षण घ्यायचा प्रारंभ करण्यासाठी किंवा विदेशात पोचलेल्या लोकांना नव्याने आणखी दुसरा कुठला तरी क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी योग्य आहे, त्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न करावे.
आता आपण नोकरी आणि करिअर या विषयाकडे येऊ. गुरुजी, मकर लग्नाच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यात नवीन नोकरीच्या संधी किंवा बढतीच्या किंवा पगारवाढीच्या संधी दिसतात?
आता इथेही मकर लग्नाचा ते दशमेश जे आहेत ते शुक्र आहेत, ते गुरुसोबत आहे आणि मकर लग्नाच्या पंचमेशही शुक्रच आहे, तेही गुरुसोबत आहे. त्यामुळे घेतलेलं शिक्षण आणि त्या अनुषंगिक नोकरी ही मकर लग्नाच्या जातकांना तत्काळ लागेल. म्हणजे उदाहरणार्थ जर आपण म्हटलं की ते जर डॉक्टर झालेले असतील किंवा MBBSचं किंवा MSचं शिक्षण पूर्ण केलेले असेल तर अशा जातकांना देखील शासकीय क्षेत्रामध्ये वर्तमान काळामध्ये नोकरी लागण्याचा दाट संभव आहे.
कोणत्याही बदलाची शक्यता असल्यास ती भारतात आहे का परदेशात?
मकर लग्नाचे ह्याच्यानुसार दशमस्थान आणि पंचमस्थान आणि लाभस्थान या स्थानांचा जर विचार केला तर जो बदल आहे तो दोन्हीकडे शक्य आहे. आणि विशेषतः जे शिक्षण आणि त्यानुसार कर्म या संदर्भाचे जे काही रिलेशन आहे ते दोन्ही ग्रह शुक्र गुरूंसोबत असल्यामुळे निश्चितच त्यांना त्या त्या क्षेत्रामध्ये, ज्या क्षेत्रात त्यांनी शिक्षण घेतलंय त्या त्या क्षेत्रामध्ये ऑगस्ट 2025 मध्ये खूप चांगल्या संधी आहे आणि खूप चांगल्या संधी येण्याचे योग पण आहेत.
नोकरीतील अस्थिरता, अचानक बदल किंवा नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे?
नाही, कुठल्याही प्रकारची तशी संभावना नाहीये. त्या दृष्टीने ग्रह सगळे अनुकूल असल्याने जे जातक सध्या नोकरीमध्ये आहे, विशेषतः शासकीय नोकरीमध्ये, बँकेमध्ये किंवा अन्य कुठल्याही क्षेत्रामध्ये जे नोकरी करता आहेत किंवा खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी करताय किंवा एखाद्या व्यापाराकडे ते व्यापारी संस्थानामध्ये ते उच्च पदावरती नोकरी करता आहे, अशा सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची अस्थिरता येण्याचा संभव नाही.
आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता याच्याकडे वळूयात. गुरुजी, मकर लग्नासाठी ऑगस्ट महिन्यात काही नवीन व्यवसाय सुरू करायचा असल्यास तो चालू करू शकतो?
हो, नव्याने व्यवसाय जर करायचा असेल एखाद्याला ज्यांचे जन्मलग्न मकर आहे तर त्यांनी विशेषतः लक्झरियस ॲटम्सच्या संबंधी, ग्लोईंग ॲटम्सच्या संदर्भामध्ये, म्हणजे जे काही फर्निचर, टेलिव्हिजन किंवा सोफा सेट, वास्तू, घरामधल्या काही ज्या लक्झरियस वस्तू या संदर्भातला जो काही आहे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये नव्याने व्यवसाय सुरू करण्यास हरकत नाही, परिस्थिती अनुकूल आहे.
जे आधीच व्यवसायात आहेत त्यांच्यासाठी अडथळे दूर होण्याची किंवा प्रगती होण्याची शक्यता आहे का?
जे आता वर्तमानामध्ये जर ज्यांचा व्यवसाय आहे तो जर व्यवसाय थोडासा शुक्राच्या अंमलाखालच्या गोष्टींचा जर नसला किंवा तो थोडासा शनीच्या शत्रुत्वाच्या क्षेत्रातील असेल तर अशा लोकांना फक्त त्यांच्या त्या व्यवसायामध्ये अडचण येण्याची शक्यता आहे. आणि पश्चिम दशमस्थानामध्ये असलेली रास पाहता ज्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये शासकीय यंत्रणांकडनं दबाव येण्याची शक्यता आहे अशांना फक्त जरा बऱ्यापैकी त्रास सहन करण्याची शक्यता असेल. म्हणजे उदाहरणार्थ हॉटेलिंगचा बिझनेस ज्यांचा असेल त्यांना फूड अँड क्राफ्ट डिपार्टमेंट, पाणीचा व्यवसाय जे करत असतील, कोल्ड्रिंक्सचा जे व्यवसाय करत असतील किंवा इव्हन कॅटरर्स जे असतील त्यांना अशा प्रकारचा थोडासा दबाव तंत्राचा आणि शासकीय स्तरावरनं त्याच्यासाठी पैसे मागण्याचा किंवा म्हणजे त्यांची आमची पाकिटं यावेळेला आत्ता पण द्या अशा प्रकारचं एक परंपरा काही ठिकाणी अनुभवास आलेली असेल बऱ्याच मकर लग्नाच्या जातकांना. तर याच्या परिहारात्मक मकर लग्नाच्या जातकांनी बजरंग बाण या स्तोत्राचा पाठ करावा आणि सतत 41 दिवस ह्याचा आवर्तन रोज करावे. सकाळ संध्याकाळ जमलं तर अतिउत्तम किंवा किमान संध्याकाळी तरी करावे. आणि एकदा 41 दिवस झाल्यानंतर त्या हनुमंतांना पंचरसाचा अभिषेक करून त्यांना चमेलीच्या तेलामध्ये शेंदूर लावून आणि एक राजोपचार पूजा जी म्हणतात ती करावी, म्हणजे भविष्यात सुद्धा हा त्रास होणार नाही.
धन्यवाद गुरुजी. व्यवसायाच्या संदर्भात प्रवासाची गरज किंवा लाभ दिसतो का प्रवासामुळे?
हो, व्यवसायाच्या दृष्टीने मकर लग्नाच्या जातकांनी भरपूर प्रवास करावा. याच्यामध्ये त्यांना भरपूर या दृष्टीने प्रगती होण्याचा योग आहे. भरपूर प्रकारचं त्यांचं म्हणजे सेल्स म्हणा, मार्केटिंग म्हणा किंवा त्याच्यामध्ये त्यांना नव्याने काही काही त्या व्यवसायातल्या गोष्टींच्या संदर्भामध्ये त्यांना काम अर्थार्जनाच्या दृष्टीने मार्ग मोकळे होण्याच्या दृष्टीने सुद्धा लाभकारक स्थिती आहे.
धन्यवाद. आता आपण कर्ज आणि आर्थिक सहाय्य याच्याकडे वळूयात. गुरुजी, मकर लग्नाच्या लोकांसाठी ऑगस्ट महिन्यामध्ये कर्जासाठी अर्ज करणं योग्य आहे का?
मकर लग्नाच्या जातकांनी तूर्त स्थितीमध्ये कुठल्याही प्रकारचा कर्जाच्यासाठी अर्ज करू नये.
कारण असं आहे की जसं मी मगाच थोड्या वेळापूर्वी त्या व्यवसायाच्या संदर्भात सांगितलंय की ते कर्जासाठी शक्यतो अर्ज करतील ते बँकांकडे करतील किंवा कुठल्या तरी विशेष याच्यामध्ये व्यवसायासाठीचं कर्ज याच्यामध्ये त्यांना अडचण येण्याची शक्यता आहे. म्हणजे कर्ज जास्तीत जास्त कर्ज उपलब्ध करण्यासाठी उपलब्ध करून देतो, तुम्ही आमच्या इतके टक्के आम्हाला उपलब्ध करून द्या, अशा प्रकारचे प्रस्ताव किंवा अशा प्रकारची परिस्थिती उद्भवण्याची शक्यता असल्यामुळे शक्यतो मकर लग्नाच्या जातकांनी तूर्त गुरु बदल होई, गुरु पुढे कर्क राशीला जाईस तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं हे कर्जाचे अर्ज करू नये. पण वास्तूच्या दृष्टीने इथे एक चांगला योग आहे की ज्यांना वास्तुसाठ घ्यायची आहे तर त्यांच्या कर्जाचे जे प्रकरण आहेत ते तत्काळ निकाली निघतील.
धन्यवाद.
निकाली निघतील म्हणजे सकारात्मक दृष्टीने त्यांचं कर्ज मंजूर होईल. कारण वास्तूचा जो कारक मंगळ ग्रह आहे तो दशमस्थानाच्या शुभ योगात आहे. दशमेश शुक्राच्याही तो शुभ योगात असल्यामुळे गोचरीमध्ये हे भ्रमण त्यांना चांगल्या प्रकारचं कर्ज आणि चांगल्या प्रकारची वास्तू खरेदी, म्हणजे वास्तू खरेदी म्हणजे ही लक्झरी असल्यामुळे ती उपलब्ध होऊ शकते.
आता गुरुजी आपण गुंतवणुकीबद्दल बोलू. गुंतवणुकीच्या बाबतीत मकर लग्नासाठी या महिन्यात कुठलं क्षेत्र अनुकूल आहे? स्थावर मालमत्ता, शेअर, सोनं किंवा इतर काही?
पुन्हा इथे मी मागच्या एका लग्नाच्या संदर्भामध्ये सांगितलं होतं की मकर लग्नाच्या ह्याच्यामध्ये लक्झरीच्या किंवा प्रेशसनेसचं ज्याला आपण म्हणतो की छान शोक आणि आरामदायी वस्तू याच्या संदर्भामध्ये त्यांनी गुंतवणूक करायला हरकत नाही. म्हणजे विशेषतः सोनं, प्लॉट, फ्लॅट्स ही जी लक्झरियस गोष्टींची द्योतक आहे, लक्झरीची द्योतक आहे, अशा कुठल्याही क्षेत्रामध्ये त्यांनी गुंतवणूक करावी. किमान 30 ते 40% त्यांना नंतर पुन्हा रिसेलमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये फायदा होऊ शकतो.
आता मालमत्ता आणि वारसाचा जर विचार केला तर तुम्ही ऑलरेडी सांगितलंय की मालमत्ता म्हणजे रहिवासी भूखंड किंवा फ्लॅट याचा तुम्ही विचार करू शकता, पण वारशातून अशी कुठली मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे का?
हो, तूर्त नाही आहे, कुठल्याही प्रकारची तशी परिस्थिती इथे नाही आहे. कारण मीन राशीमध्ये वारसा हक्काने कुटुंब स्थानामध्ये कौटुंबिक संपत्ती मिळण्याचे मीन राशीमधले शनी आणि कन्या राशीमधले मंगळ हे समसप्तक योगात आहे आणि मंगळ हे चतुर्थेश आहे आणि शनी हे मकर लग्नासाठी मार्केश आहे. आणि त्यातल्या त्यात आणखीन प्रतिकूल परिस्थिती अशी आहे की मारकस्थानामधले राहू हे थोडेसे अडचणीचे आहेत गुरूंसोबत, जे कुटुंबस्थानाचे स्वामी आहे.
धन्यवाद गुरुजी. आता आपण नातेसंबंधांकडे वळूया. मकर लग्नाच्या लोकांसाठी, एस्पेशली जे प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांच्या कुटुंबाशी बोलणं त्यांच्या संबंधांविषयी हे किती योग्य असेल?
मकर लग्नाच्या जातकांची वर्तमान परिस्थिती ग्रहयोगाची या दृष्टीने पाहता आत्ताच मुळापासून म्हणजे ज्याला आपण म्हणू की त्यांनी यापूर्वीच केव्हा तरी हे सुतोवाच केलेले असल्यामुळे वादंगाची परिस्थिती आहे त्यांच्या घरामध्ये. त्यांनी याच्याबाबत आता काहीही बोलचाल करू नये, शांतता ठेवावी. ठीक आहे, तुम्ही म्हणतात तसं मुलांनी म्हणजे उपवर मुलांनी आणि उपवर मुलीने तूर्त त्यांच्या जे प्रेमसंबंधाच्या संदर्भामध्ये त्यांनी यापूर्वीच विशद केलेले घरामध्ये सुतोवाच केलेलं आहे आणि तिथे वादंग निर्माण झालेला आहे. मकर लग्नाच्या अनुषंगाने ही परिस्थिती मकर सप्तमावर मधनं बुधाचं भ्रमण ज्या वेळेला कन्या राशीमध्ये जाईल म्हणजे 2-1 महिन्यानंतर त्यांनी पुन्हा याचा पुनरुच्चार करावा, म्हणजे मग त्यांना अनुकूल परिस्थिती असल्याने त्यांचा लाभ मिळेल.
याच्यासाठी काही उपाय करण्याची गरज आहे?
आणि परिस्थिती आहे तशी आहे आणि ही शनींच्या मीन राशीतल्या भ्रमणामुळे आहे आणि सप्तम स्थानातल्या रवी आणि बुधामुळे आहे, तर ही 2 महिने ही परिस्थिती तशीच राहणार आहे. त्यामुळे म्हणूनच मी सांगितलं की 2 महिन्यानंतर त्यांनी प्रयत्न करावा. उपाय करूनही तसा फारसा फरक पडणार नाही.
आणि जे अरेंज मॅरेजसाठी बघतायत, म्हणजे ज्या मकर लग्नाच्या जातकांसाठी अरेंज मॅरेजसाठी स्थळं बघतायत त्यांना काही प्रस्ताव येण्याची शक्यता ऑगस्ट 2025 मध्ये?
वर्तमानामध्ये मकर राशीचे जे जातक आहे, जे विवाह इच्छुक आहेत, ते 24 ते 30च्या दरम्यानचे जे जातक आहेत त्यांनी आणि विशेषतः त्यांनी ज्यांनी नावं याच्या ठिकाणी नोंदलेली आहेत म्हणजे ब्युरोमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विवाह संस्थांमध्ये त्यांनी नावं नोंदलेली असतील आणि त्याच्यातनं त्यांनी इंटरेस्ट दाखवून एकमेकांना जर त्यांचा परिचय होऊन त्यांचे अरेंज मॅरेजच्या दृष्टीने ते पावलं उचलत असतील तर या जातकांनी थोडंसं सखोल चौकशी करा. मुलांनी अथवा त्या मुलीने जरी नाव नोंदवलेलं असलं आणि जी संस्था जरी नावांकित असली तरी त्या ठिकाणी थोडीशी फसवणूक होण्याची शक्यता असे विवाह ठरल्यानंतर काहीतरी घरातल्या कुठल्या तरी यांना जे म्हणजे योग्य नाही अशा प्रकारची परिस्थिती असेल म्हणून त्यांनी जरा चौकस राहून याप्रमाणे निर्णय घ्यावा. आणि जी जातकं आज बरेच कालावधीपासून म्हणजे विवाहाच्या प्रतीक्षेत आहे, लव्ह मॅरेज ज्यांचं नाही आहे पण ज्यांना अरेंज मॅरेज करायचं आहे, अजून त्यांचा विवाह झालेला नाही आहे, अशा जातकांनी साठी ही स्थिती थोडीशी म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी 75% अनुकूल आहे आणि त्यांना त्यांचा जोडीदार, योग्य तो जोडीदार एक थोड्याफारच वयाच्या फरकाने असलेला मिळेल, त्यामुळे त्यांनी त्याचा लाभ घ्यावा.
धन्यवाद. आणि आता आपण कौटुंबिक जीवनाकडे वळू. ज्यांचे लग्न ऑलरेडी झाले आहेत असे मकर लग्नाचे जातक, त्यांचे त्यांच्या स्पाऊसशी कसे संबंध असतील?
ज्यांचे लग्न झालेले आहेत आणि लग्नाचा कालावधी हा वर्षाच्या वर झालेला असेल, त्यांचं सगळं सुरळीत सुरू असेल मकर लग्नाच्या नसेल, कारण मकर लग्नाच्या चतुर्थात मंगळाची रास आहे आणि मंगळ सध्या शत्रू राशीत आहे आणि तो कुटुंब स्थानावरती म्हणजे फॅमिली हाऊसवरती तो पूर्ण दृष्टीने पाहत आहे आणि तिथे शनी पण आहेत. तर ही परिस्थितीच्या याच्यामध्ये फक्त ही थोडीशी जी काही शांतता आहे, एक 20% असा पण संबंध येऊ शकतो त्या संबंधांमध्ये, रिलेशन्समध्ये, ही थोडीशी वादळं, संभाव्य वादळापूर्वीची ती शांतता आहे. तर त्यांनी शक्यतो जे काही स्वतःच्या मनामध्ये आहे, त्यांना जे काही शंका आहे, विवाह झालेल्या एक वर्षापूर्वी किंवा 1.5 वर्षापूर्वी विवाह झालेल्या जातक स्त्री अथवा पुरुष ज्यांचे मकर लग्न आहे, त्यांनी काय शंका असेल त्या बोलून एकमेकांशी ह्याच्यामध्ये सामंजस्य ठेवल्यास काही अडचण येणार नाही.
धन्यवाद गुरुजी. गुरुजी, मकर लग्नांच्या लोकांसाठी या महिन्यात त्यांचे पालकांशी किंवा त्यांच्या मुलांशी संबंध कसे असतील?
मकर लग्नाच्या पंचमामध्ये शुक्रांची रास आहे आणि तेच दशमेश पण आहे जसं मी आधी म्हटलं, तर त्यामुळे हे संबंध सगळे छान राहतील. म्हणजे माध्यमिक, प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाच्या याच्यापर्यंतचे जे काही पाल्य आहेत त्यांचे आपल्या पालकांशी, म्हणजे ज्यांची मकर लग्न आहे असे पाल्य किंवा मकर लग्न आहे असे पालक, या दोघांनाही हे परिस्थितीमध्ये प्राथमिक शिक्षण घेत असलेल्या, माध्यमिक शिक्षण घेत असलेल्या जातकांना कुठल्याही प्रकारची अशी अडचण नाहीये. तथापि जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्या आता मकर लग्नाचे जे जातक आहेत त्यांची पाल्य किंवा ते स्वतः यांना थोडीशी लक्झरीची आवड निर्माण झालेली असल्यामुळे जर त्या मुलांनी जास्त पैशाची मागणी केली तर ते काही आश्चर्यकारक असं राहणार नाही. ज्या ठिकाणी महिन्याला त्यांना जर 5,000 रुपये मिळत असतील पालकांकडनं, तर त्या बालकाची मागणी आता दुपटीने म्हणजे 10,000ची झाली असेल किंवा त्याची निकड 10,000 रुपये महिना मला मिळावा अशी त्याची निकड निर्माण झाली असेल, तर याच्यातही आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. पण ही परिस्थिती जर निवारण करायची असेल किंवा याच्यामध्ये पालकांची स्थिती या वेळेला तेवढे उपलब्ध करून देण्याची नसेल, तर त्यांनी शक्यतो 15 ऑगस्टपर्यंत ही मागणी पुढे ढकलावी. 15 ऑगस्ट नंतर अचानक परिस्थिती बदलून मकर लग्नांच्या जातकांना अशा प्रकारची कुठलीही उपलब्धता करून देण्याची स्थिती राहणार नाही.
आणि मकर लग्नाच्या जातकांचं त्यांच्या भावंडांशी कसं पटेल?
आता मकर लग्नाच्या जातकांचं म्हणजे लहान जी भावंड आहे, मकर लग्नाच्या जातकाची जी लहान भावंड आहेत त्यांच्यापेक्षा जी लहान वयाची आहेत तर त्या त्या स्थानाच्या अनुषंगाने मंगळाचं कारकत्व आहे आणि मंगळ सध्या शत्रू राशीत आहे, त्यामुळे ते थोडंसं शत्रुत्व त्या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता आहे. आणि जी भावंड मकर लग्नाच्या जातकापेक्षा जी मोठी आहेत त्यांना मात्र कुठल्याही प्रकारचं त्यांच्यामध्ये मतभेद वगैरे होणार नाही, कारण दशमामध्ये शुक्राची रास आहे आणि सध्या शुक्र गुरुच्या स्थानी आहे. त्यामुळे मकर लग्नाचा जातक आपल्या वडील बंधूंना, वडील बहिणीला म्हणजे त्यांच्यापेक्षा वयाने जास्त असलेल्या भाऊ बहिणींना तो गुरुतुल्य मानून त्यांचं मार्गदर्शन घेईल आणि त्या ठिकाणी कुठलं प्रतिकूलता नाहीये, सर्व स्थिती अनुकूल आहे.
आता आपण आरोग्याकडे वळू गुरुजी. मकर लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल,
थोडीशी शारीरिक कुरबुर असेल. मकर लग्नाच्या सध्या अष्टमामधनं केतूंचं भ्रमण आहे आणि त्याच्यावरती राहूंची पण दृष्टी आहे, म्हणजे राहू केतू समोरासमोरच असल्यामुळे ज्या ठिकाणी केतू असेल त्या ठिकाणी राहूची दृष्टी असेल, ज्या ठिकाणी राहू असेल त्या ठिकाणी केतूची दृष्टी असेल. हे ज्योतिषशास्त्रानुसार हे अनुसंधान आहे. पण अष्टमामधला केतू हा सिंह राशीत आहे आणि ते ह्या ठिकाणी पुन्हा याच्यामध्ये 15 ऑगस्ट नंतर रवी पण येणार आहेत. त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये मकर राशीचे लग्न असलेल्या जातकांना लिम्सचा त्रास होण्याची शक्यता जास्त आहे.
याच्यावर काही उपाय?
मकर लग्नाच्या जातकांनी शनींची उपासना या कालावधीमध्ये करावी आणि रविवारी किमान किमान रविवारी तरी आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करावा.
आता जे मकर लग्नाचे जातक किंवा दाम्पत्यापैकी कोणी संततीसाठी जर प्रयत्न करत असतील तर या महिन्यात त्यांना किती यश येईल?
100% यश आहे, कारण मकर जन्म लग्न राशीचा पंचमेश शुक्र आहे आणि तो गुरूंसोबत आहे आणि शुक्रही पुत्रकारक आहे, गुरु पण पुत्रकारक आहे आणि त्या दृष्टीने सुलभतेप्रमाणे त्यांना यश येण्याचा अनुषंगाने स्थिती अत्यंत अनुकूल आहे.
ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांच्या आरोग्यासाठी या महिन्यात काही विशेष काळजी घेण्याची गरज आहे?
मकर लग्नाच्या गर्भवती स्त्रियांना जसं मी म्हटलं की मकर राशी लग्नाच्या अष्टमामध्ये केतू आहे आणि गर्भवती स्त्रियांना बहुतांशी परिस्थिती जर त्या 4 महिन्याच्या वर जर त्यांच्या गर्भाचं कालावधी झालेला असेल, म्हणजे चौथा महिना पूर्ण होऊन पाचवा महिना जर त्यांना लागलेला असेल, तर अशांना ऑल ऑफ अ सडन कुठल्या तरी प्रकाराला गर्भाच्या दृष्टीने सामोरं जावं लागेल, तर त्यांनी त्या दृष्टीने दक्षता घ्यावी. विशेषतः दर महिन्याला किंवा किमान आठवड्यातनं दोनदा तरी वैद्यकीय सल्लागार त्यांचे जे असतील, जे स्त्रीरोगतज्ञ असतील, त्यांच्या संपर्कातच राहावे. थोड्याही प्रकारचा कुठलाही बदल जाणवला, कुठल्याही प्रकारचं त्या दृष्टीने जर काही थोडंसं विचित्र परिस्थिती जर वाटायला लागली तर त्यांनी संपर्क साधावा, कारण ही ते पुढे बऱ्यापैकी प्रतिकूल असल्यामुळे काहीतरी अनावश्यक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ह्याच्यासाठी त्यांनी काही उपाय करण्याची गरज आहे?
हां, आता 4 महिन्याच्या नंतर साधारणतः हा गर्भसंस्कार करतात. तर ज्यांच्याकडे जर गर्भसंस्कार झालेले असतील आणि गर्भरक्षिका देवीचं जर त्यांनी पठण करून झालेलं असेल आणि त्या अनुषंगिक जर त्यांनी तीर्थग्रहण केलं असेल तर त्यांना हा त्रास होणार नाही. परंतु तरीही ते स्थिती तर थोडीशी बऱ्यापैकी प्रतिकूल असल्याने त्यांनी गर्भारक्षक कवचाचं पठण करावं आणि कुलदेवतेचं पठण करावं. शक्य असल्यास भागवताच्या संदर्भामधले कथासार जे असतील त्याचंही वाचन केलं, भागवत कथेचं वाचन केलं, म्हणजे कथास्वरूप भागवताचं वाचन केलं तर ही परिस्थिती निर्मूलन होईल.
धन्यवाद गुरुजी. आपलेही काही प्रश्न असतील तर आपण गुरुजींना विचारू शकता कॉमेंट्समध्ये किंवा आम्हाला पाठवू शकता. धन्यवाद.